जिंदगी तेरे नाम की मैंने जिंदगी तेरे नाम.
रामकृष्ण हरी मित्रांनो, दिवसाच्या दिनचर्येमध्ये नसणारा एक प्रवास जो मित्राचा फोन आल्यावर कारव्याच्या फुलांना पाहण्यासाठी झाला. जुन्नरमधून नारायणगावला जाण्यासाठी निघालेलो मी निम्म्या रस्त्यात बसमधून उतरलो होतो. पहिल्यांदा त्या कारव्याच्या फुलांना पाहण्यासाठी मला लोणावळ्यात जावं लागेल असं वाटलं. नंतर ती फुलं रतनगड लोणावळा सोडून आपल्या इथं आहे हे मला माझा मित्र ऋग्वेद याने सांगितलं. ती कारव्याची फुलं जुन्नर तालुक्यामध्ये नक्की कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि निक फॅन्सी या यूट्यूब चॅनलला तुमचा एक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जी फुलं 7 वर्षातून एकदा येतात त्या फुलांना पाहण्यासाठी माझा प्रवास सुरू झाला. या प्रवासात सह्याद्रीत अनेक प्रकारची फुलं पाहण्यासाठी भेटली, जे की त्यामधून काही फुलांची नावेही मला माहीत नव्हती. प्रवासात लागणारे छोटे धबधबे पावसाचा ऋतू संपल्यावर संथ गतीने वाहत होते. तेथून पुढे येतच कारव्याची काही फुले प्रवासात भेटली. जी फुलं 7 वर्षातून एकदा येतात त्या फुलांना मी पहिल्यांदा एवढ्या जवळून अनुभवलं होतं. त्या झाडांची काही पडलेली जांभळी फुले अजूनच तिथली सुंदरता वाढवत होती. तिथं कमी प्रमाणात फुले असल्यामुळे आम्ही पुढे निघालो. नंतर शेवटी त्या जागेवर आम्ही पोहोचलो, पण त्या ठिकाणी असलेली फुले पूर्णपणे उमलली नसल्यामुळे त्या फुलांना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू हे ठरवलं. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत निक फॅन्सी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपली दुसरी व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसेल. आणि ते ठिकाण कुठे आहे हे मी तुम्हाला त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.